बातमी जतमधून. संखमधील बाबा आश्रमामध्ये गुड्डापूरला जाणाऱ्या भक्तांसाठी अन्नदान, हभप तुकाराम बाबा यांचा उपक्रम. महाराष्ट्रासह कर्नाटकातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या जत तालुक्यातील गुड्डापूर येथील श्री धानम्मा देवीच्या कार्तिकी यात्रेला सुरुवात झाली आहे. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी चिक्कलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडेबाबा मानव मित्र संघटनेचे सर्वेसर्वा तुकाराम बाबा महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली श्री संत बागडेबाबा मानव मित्र संघटनेच्या वतीने पायी चालत जाणाऱ्या भाविकांच्या राहण्याची व त्यांच्या जेवणाची सोय संख येथील बाबा आश्रम येथे करण्यात आली आहे. मागील 2 दिवसापासून हजारो भाविकांनी अन्नदानाचा लाभ घेतला आहे.
त्यांचं स्वागत. श्री संत बागडे मानव संघटनेच्या वतीनं 2010पासून सातत्यपूर्वक बाबा मंगल कार्यालय गुड्डापूर या ठिकाणी जेवढी जमीन अशी सेवा त्या दानमदेवीच्या सर्व भक्तांची करण्यात येते. ह्याही वर्षी त्याच अनुषंगाने जेवढी जमीन तेवढी सेवा या माध्यमातून करण्यात येते. आज देवीच्या चरणी मी प्रार्थना करतो की जे म्हैसाळचं पाणी गुड्डापूर तलावामध्ये येणार आहे ते पाणी जत पूर्व भागामधील संख असेल, आसंगी असेल, गोंधळेवाडी असेल, हॉस्पिटल असेल, अंकलगी असेल, ह्या भागामध्ये पाणी लवकरात लवकर या जत तालुक्यातल्या पूर्व भागापर्यंत पोहोचावं अशी देवीच्या चरणी मी प्रार्थना करतो आणि येणाऱ्या सर्व भाई भक्तांना मी मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय बागडे.